नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सांगोला शहर आणि तालुक्याचा दौरा हा सुरू केला आहे. ते कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेण्यासाठी त्यांनी आता सुरुवात केली आहे. आज ते सांगोला तालुक्यातील जवळा या गावी आले आहेत. घुले सरकार यांच्या घरी ते कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत आहेत. जवळा हे गाव माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचे आहे. दीपक आबाच्या गावात मोहिते पाटील यांनी आता हात घातला आहे. एकंदरीतच मोहिते पाटील हे माढा लोकसभा सभेची निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. मोहिते पाटील हे कालपासून माढा लोकसभा मतदारसंघातील करमाळा शहर आणि तालुक्यात काल फिरत होते. त्यानंतर त्यांनी आज सांगोल्याचा दौरा केला आहे. उद्या त्यांचा माण खटाव या विधानसभा मतदारसंघात त्यांचा दौरा असणार आहे. एकंदरीत त्यांच्या या दौऱ्याला सांगोला शहर आणि तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांनी ही निवडणूक लढवावी अशी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी ही येत आहे. लवकरच या संदर्भात निर्णय हा घेतला जाईल असं धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.